उपस्थित सर्व सन्मान नेते, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार, माझे काँग्रेसचे सहकारी पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी हनुमंत यांनी राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर नेमका काय नंगा नाच आज घातला जात आहे आणि आपल्याला कसं वेठीस धरल्या जात आहे याचा योग्य तो उहापोह केलाच आहे. माझ्या आधी नानांनी आणि त्याच्या आधी स्थानिकांनी सर्व मुद्दे सांगून झालेले आहेत, त्यामुळे मी फक्त अनुमोदन देण्याकरताच या ठिकाणी उभा आहे. सतरा तारखेला अर्ज भरण्याची मुदत संपली आणि अठरा तारखेपासून पायाला भिंगरी बांधून सर्वदूर फिरत असताना आणि तीस तारखेला प्रचार संपणार आहे. आता घशाचाही जरा धिंगाणा झालेला आहे, वाट लागलेली आहे आणि घरीच येऊन काय बोलावं, घरच्या लोकांनाच काय सांगावं अशी देखील एक भावना आहे. मुख्यमंत्री वारंवार ते मला ओळखत नाही हे सांगतात आहे, त्यांनी काय ओळखावं हा माझा हट्टही नाही, आग्रही नाही. आणि मला मी सर्वसामान्य परिवारातला असल्यामुळे असे कसे ओळखत नाही नावाचा काही टेंबाही मी मिरवत नाही. मात्र या निवडणुकीत तुमच्यातला एक कार्यकर्ता, जिल्ह्यातला एक कार्यकर्ता जर प्रदेश पातळीवर काम करत असेल, ज्याच्याजवळ पैसे नाही, संस्था नाही, कारखाना नाही, कोणते भ्रष्टाचाराचे प्रकरण नाही, कोणता व्यवसाय नाही, आणि असा कार्यकर्ता जर फिरत असेल तर त्याला अशा पद्धतीने जर वारंवार बोलला जात असेल तर मी तुमचा घरातला एक नाते आप्त या नात्यानं, या जिल्ह्यातला भूमिपुत्र या नात्यानं दोन तारखेला निदान तुमचा स्वाभिमान या ठिकाणी कुठे दुखवला जात असेल तर जरूर या सर्व प्रश्नाचं उत्तर हे आपण मतदानाच्या माध्यमातून दाखवून द्यावं. ही सर्व सर्वात प्रथम गजानन महाराजांच्या साक्षीनं आपल्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना साकडं घालतो. आपले उमेदवार जे आहेत त्यांचं नावच प्रकाश आहे, त्यामुळे त्यांच्या नावच नावातच प्रकाश आहे असा नगराध्यक्ष आता आपल्याला लवकरच मिळणार आहे. आणि त्यांचं एकंदरीत वागणं, त्यांची देहबोली, त्यांचा सभ्यपणा, त्यांचा सुसंस्कृतपणा हा या शहराला शोभेल अशा स्वरूपाचा आहे. नगराध्यक्ष पदाची मध्ये निवड झाल्यावरही मला खात्री आहे की ते एवढेच नंबर राहतील. नाही ते सत्ता जी आहे ती अशी आहे की एकदा आली की माणसाची चाल ढाल जो सब बदल देत आहे, मात्र यांच्या माध्यमातून असं होणार नाही याची साक्ष आपल्या सर्वांच्या पुढे नतमस्तक होत असताना ते नगर अध्यक्ष म्हणून टेंबा मिरवणार नाही, तर या नगराचे सेवक या नात्यानं ते मोटरसायकलवरच आपल्या सगळ्यांच्या सोबत सकाळी सात वाजल्यापासून दिसतील, ही हमी मी आज सन्मान्य मंच आणि पक्षाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी देत आहे. नगरसेवकही तसेच निवडला गेलेत आणि नगरसेवक निवडत असताना स्थानिक पातळीवर दिलेल्या अधिकारांचा सदुपयोग करून नगराध्यक्ष, नगरसेवक हे सर्व ठरवले गेले आहेत. त्यामुळे ज्यांनी नगरसेवक ठरवले आता त्यांची जबाबदारी आहे की यांना निवडून आणणे. आणि आमच्या नेत्यांनाही सविनय सूचना आहे की आपल्याला पद पाहिजे, आपल्याला तिकीट पाहिजे, सर्व आहे, मात्र एक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि या कार्यकर्त्याच्या निवडणुकीत आपल्याकडून देखील तन, मन आणि धन या माध्यमातून यांच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका आमचं नेतृत्व घेईल, ही देखील मला त्यांच्याकडून आशा आहे. आणि या सर्वांच्या सोबतीला शेगाव जे आहे हे बुलढाणा जिल्ह्याचं वैभव आहे. विदर्भाची पंढरी आहे बुलढाणा जिल्हा म्हटल्यानंतर अनेक लोक जय गजानन म्हणतात आणि त्या शहरामध्ये जेवढी लोकसंख्या आहे तेवढीच फ्लोटिंग पॉप्युलेशन आहे, बाहेरून येणारी माणसं आहेत. त्यामुळे इथे आलेला इथलं प्रशासन, इथली माणसं, इथलं नेतृत्व हे सभ्य लागेल. काही गावं अशी असतात की त्या गावातून आपल्याला बाहेर जावं वाटत नाही आणि काही गावं अशी असतात की त्या गावात आपल्याला जावं वाटत नाही. ज्या गावात आपल्याला जावं वाटत नाही त्या गावात आपण लग्नाला कार्याला गेलो तो पहिल्याच पंक्तीत जेवून घेतो की म्हणतो माय बेकार गाव आहे, दुसऱ्या पंक्तीचा इथे काही भरोसा नाही. आणि चांगलं गाव असलं तर तिथे म्हणतो खाऊ ना दमाना, काही गडबडी करायचं काम नाही. खराब गाव आहे तिथे कुठं का अशा ना जागा उकळण्याच्या लागी बी भेटली, जवळ बी भेटली तर आपण बसून जातो. याच्यात चांगलं गाव आणि वाईट गाव हे कशावर ठरत असतं तर त्या गावातलं नेतृत्व चांगलं आहे, त्या गावाचं वळण चांगलं आहे, ते गाव चांगलं. आणि ज्या गावाचं नेतृत्व बदमाश आहे, ज्या नावा गावाचं नेतृत्व भ्रष्ट आहे, त्या गावाचं काही खरं नाही. त्यामुळे आता शेगावचं नेतृत्व कसं असलं पाहिजे याची संपूर्ण जबाबदारी शेगावकरांच्या माध्यमातून आता आपल्याला तो निर्णय घ्यायचा आहे. मागच्या वेळेस ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकीत जे काँग्रेसचं मतदान आहे या काँग्रेसच्या मतदानातून तीन उमेदवार उभे राहिले. एक काँग्रेसचे उमेदवार उभे राहिले, एक काँग्रेसचे संबंधित परिवार जो आहे ज्यांनी दोन वेळेस विधानसभा लढवली त्या परिवारातला एक सदस्य राहिला आणि दोन काँग्रेसचे आणि एक काँग्रेसचं जे मतदान आहे त्यातला एक तिसरा उमेदवार उभा राहिला. यामध्ये काय झालं तर तिघांचं भांडण, चौथ्याचाच लाभ झाला. आता काही तशी भानगड यावेळेस अजिबात नाही. काँग्रेसची वोट बँक ही एका ठिकाणी आहे आणि एका ठिकाणची वोट बँक असतानाच मागच्या वेळेस मतांची विभागणी झाली, भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आला, निवडून आलेल्या उमेदवाराच्या संदर्भात ते नगरसेवक होते, शहराशी कुठे संबंधित होते, त्यांनाही आम्ही तोलामोलाचा एक उमेदवार म्हणून कुठेतरी मान्य करत होतो. मात्र तोलामोलाचा उमेदवार जरी आपण देऊन दिल निवडून दिला असला तर संगत महत्वाची असते. त्या उमेदवाराच्या संगतीला कोण होतं, ते इथले जे विद्यमान आमदार जे आहेत, जे मंत्री आले, हे त्यांचे सोबती. आता यांनी सोबत्याला बिघडवलं का सोबत्यानी यांना बिघडवलं, या वादात मला काही पडायचं नाही. मात्र त्यांची सांगड जी आहे ती स्थानिक आमदारांशी झाल्यामुळे त्यांनी काम कमी आणि भानगडी जास्ती. एक नुसती भानगडीच नाही, ते एक गाव आणि बारा भानगडी, यामध्ये संपूर्ण गाव जे अशांततेच्या खाई पोचून टाकलं. नगराध्यक्षांनी सभ्यपणाने वागलं पाहिजे, नगराध्यक्षांनी सर्वांना घेऊन चाललं पाहिजे, आमदारांनी देखील तशाच स्वरूपाची एक भारदस्त वागणूक ठेवली पाहिजे. मात्र इथे येऊन चिल्लरपणा करतात, कोणाच्या गेटवर लाता मारतात, कोणाच्या प्लॉटमध्ये जाऊन गाड्या करतात. असं महाराष्ट्राच्या कोणत्या कोपऱ्यात झालं असेल असं मला काही वाटत नाही. आणि नगराध्यक्षपदाच्या माणसानं नंबर दोनचे धंदे इतके करावेत इतके करावेत की नंतरच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांच्या घरातून कोणीच उमेदवार हा नसावा. हा मागचा जो अनुभव आहे त्याचं स्मरण या निमित्ताने करून देऊ इच्छितो. कोणावर टीका करतो अशातला भाग नाही, मात्र माणसाला विस्मृतीचा शाप लाभलाय आणि विस्मृतीचं वरदानही लाभलंय. सर्वच जर लक्षात ठेवलं, एक महिना आधी काय जेवलो होतो, परवा चहा पिला होता का नव्हता पिला, हे जर लक्षात सगळंच ठेवलं तर आपल्या डोक्याचा धिंगाणा होऊन जाईल. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवल्या तर जमणार नाही. म्हणून विस्मृती हा हे वरदान आहे आणि शाप असा आहे की मतदानाला तर जायचं आणि मतदानाला जात असताना मागचं काय झालं होतं हे विसरून जर मतदानाला गेलो तर तो आपल्याला शाप आहे. त्यामुळे यापूर्वी या नगरात कोण कोण नगराध्यक्ष आणि कसे झाले नानांनी सांगितलं, आणि ती परंपरा असताना विरोधाच्या ठिकाणी विरोध, मात्र गावकरी म्हणून एकत्र येण्याची परंपरा ज्या गावात होती, या गावामध्ये दोन तट दोन गट आणि ते आर्थिक स्वरूपाच्या एका कांडाच्या माध्यमातून जे झाले, प्लॉटिंगच्या माध्यमातून, व्यवसायाच्या माध्यमातून जे झाले, जातीच्या, धर्माच्या आणि पोट जातीच्या जातीच्या भांडण लावण्याचे गेले, या सर्व गोष्टींचा आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. आणि हे मतदान करत असताना अशा खुरसटलेल्या आणि अशा विकृत स्वरूपाच्या लोकांना बाजूला सारत असताना प्रकाश एकनाथ राऊत सारख्या आपल्या उमेदवाराला आपण निवडून द्यावं. आणि त्यांचं आडनावच काय आहे, शेगोकार. त्यामुळे शेगावचा शेगोकार हा नगराध्यक्ष होणार नाही तर मग काय अकोलेकर होईल का, का अजून काही छत्तीसगडी होईल का? त्यामुळे अशा माणसाच्या पाठीशी आपण जरूर उभे राहाल ही आपल्या सर्वांकडून या निमित्तानं या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. बुलढाणा जिल्ह्यात काँग्रेसमय वातावरण आहे. जळगावची सीट आपली ही फार चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपला उमेदवार लढतोय. शेगावचा उमेदवार हाही चांगल्या पद्धतीने लढतोय. खामगावचा उमेदवार तोही चांगल्या पद्धतीने आपला लढतोय आणि मलकापूरचा तोही उमेदवार लढतोय. या चारही घाटाखालचे आपले उमेदवार जे आहेत हे निवडणुकीच्या उंबरठ्यावर उभे आहेत. आपण सर्व मतदान स्वरूपी आशीर्वाद त्यांना देऊन त्यांना सभागृह आपल्या नगराध्यक्ष म्हणून नगरपालिकेमध्ये पाठवाल अशी विनंती या निमित्तानं करतो. आणि यावेळेस ज्यांच्या घरात घर म्हटलेला कोणी मोठाच नाही, सर्वसामान्य परिवारातले आहेत असे आपले उमेदवार आहेत. या प्रकाश शेगोकार जे आहेत हे सामान्य परिवारातला एक कार्यकर्ता माणूस आहे. सुरेश जे आपले जळगावचे आहेत तेही सामान्य परिवारातला एक कार्यकर्ता आहे. किशोरआप्पा भोसले हा अत्यंत प्रामाणिक आणि सामान्य परिवारातला आहे. दत्ता काकस हा धावून जाणारा, मदतीला जाऊन जाणारा तो आपला असणारा उमेदवार आहे. त्यामुळे ही अशी कार्यकर्ते जे आहेत त्या कार्यकर्त्यांना पुढे हे काँग्रेस पक्षाने केलंय. जीत भी मेरी पद भी मेरी आंटी मेरी बाप की असं नाही, नाही एक वेगळा सपाटा महाराष्ट्रात चालू आहे. तिकडे धामणगाव रेल्वेला आमदार जे आहेत त्यांची बहीण नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे. खामगावमध्ये जे आमदार आहेत, जे मंत्री आहेत त्यांची भावजी नगराध्यक्ष पदाची उमेदवार आहे. भुसावळला जे आमदार आहेत, जे मंत्री आहेत सावरकर, त्यांच्या पत्नी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. जामनेर गिरीश महाजन आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्या पत्नी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. तिकडे दोंडाईच्या रावत आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांच्या आई नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत. तेव्हा भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रामध्ये यावेळेस कार्यकर्त्यांना सोडून स्वतःच्या घरातल्याच लोकांना, बायकांनाच उभं करण्याचा हा सपाटा लावलेला आहे. बुलढाण्यामध्ये तर या मानसिकतेतून अजूनच कळत झालाय. आजी माजी आमदारांच्या बायका या उभ्या आणि आपल्या काँग्रेसवाले साथी ते म्हणत होते की तुमच्याच घरच्या मंडळीला बायकोला उभं करा. बापू मी म्हणत होते उभे राहत असेल तर मी येतो मदत घेऊन. अरे तुमची जी सुटकेस होती बापू ती जर तिकडे राहू द्या, इकडंच कुठे असेल ती काढ हे करा. मात्र आता त्या कार्यकर्त्यात मी उभा राहून गेलो असतो तो मंचावरील म्हणायचं अरे काही काय राहिलीस ती, काय चौकट बनलीस ती. तर पुढाऱ्यांना लाजा वाटल्या पाहिजे. कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहण्याच्या गोष्टी आपण करता आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत स्वतःच्या घरच्या लोकांना उभं करता, हे भारतीय जनता पक्षाचं खरं स्वरूप आणि खरं रूप आहे. कुठे जळगावला आरक्षण निघालं, शेगावला आरक्षण निघालं म्हणून स्वातीताई बरं नाही तर तुमच्या इथे हाच प्रयोग हा कुठेतरी झाला असता, आता नाईलाज आहे. मात्र सब कुछ मुझे, हम जहाँ खडे होते लाईन वहां से खडे होती है. अरे हा चित्रपटातला डायलॉग बाजूला ठेवा. आता छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याचं जे स्वप्न बघितलं होतं, शिवशाहू फुले आंबेडकरांनी ते स्वप्न सजवलं होतं. गाडगे महाराज, तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेच्या माध्यमातून ते जे कळवलं होतं, या सर्वांना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हातात लेखणी घेऊन संविधानाच्या माध्यमातून साकार केलाय. आता आपलं जे संविधान आहे ते संविधान काय सांगतं, देश कसा चालवायचा, तर to the people, by the people, for the people, from the people, लोकांनी, लोकांकरवी, लोकांसाठी चालवलेलं जे शासन आहे ते भारत सरकार आणि ते महाराष्ट्र सरकार आणि ते नगरपालिका. ते सर घी में और हात कढाई में अशा स्वरूपामध्ये भ्रष्टाचार माजलेला आहे. भाजपने वारेमाप पैसे खाल्लेले आहेत आणि आता पैसे खाऊन आता कत्तल की रात आणलेली आहे. म्हणून काय म्हणतात आहे की रात्री बाहेर झोपा लक्ष्मी येणारे जे म्हणतात आहे, हे त्यातलंच एक स्वरूप आहे. मात्र आपल्याला पैसे देतात याचा अर्थ काय, तर आपल्याला विकत घेतात आहे. आपल्याला दाम ठरवला जातो याचा अर्थ काय की आपल्याला पाठीचा कणा नाही, आपल्याला स्वाभिमान नाही, आपण स्वतः विकल्या जातो आहोत. आणि स्वतःला विकत विकण्याचा जर या देशातल्या नागरिकांनी स्वतः जर विक्रीला उभे राहिले तर मला माफ करा, हा देश डुबण्याकरता वेळ लागणार नाही. आणि आता मतदारांची खरेदी विक्री चालली असेल तर मतदारांना मतदार म्हणायचं, नागरिक म्हणायचं का जनावर म्हणायचं? ढोराच्या बाजारात आपण जातो, बैल पाहतो, बैलाचे तोंड वासून पाहतो, दोन दाते आहे का चार दाते आहेत ते पाहतो. एखादा दलाल हुशार असला तर दाताच्या ठिकाणी नख देऊन ते दात म्हणून आपल्याला दाखवतो. गाय घ्यायची असेल, म्हैस घ्यायची असेल तर विचारतो कितवा रू आहे, किती लिटर दूध देते ते विचारतो. बोकड्या घ्यायचा असेल तर पोट दाबू दाबू पाहतो, उचलू पाहतो किती किलोचा आहे. कोंबडी घ्यायची असली तर पग वर करून पाहतो की चांगलं काही हिला काही व्हायला का, पग बिक उडेल का ते पाहतो. आता आपल्याला आपल्याला अशा स्वरूपाचे जनावर म्हणून आता किती दाते आहेत, किती वजनाचा आहे, किती मतदान आहे, हा देईन का नाही देईन, असं करून जर आपल्याला जर विकत घेतला जात असेल तर या देशाच्या स्वातंत्र्य संग्रामाच्या चळवळीने महात्मा गांधींनी, काँग्रेसनी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी बलिदान दिलेल्या सर्व लोकांनी आपला देश स्वतंत्र करत असताना आपल्याला जनावरापासून, प्रजेपासून नागरिक बनवलं आणि नागरिक म्हणून या देशाचा मालक बनवलं. महात्मा गांधी जेव्हा लंडनला गेले गोलमेज परिषदेला, तेव्हा तिथल्या पंतप्रधानांनी विचारलं की आमचं एवढं मोठं साम्राज्य आहे, आमच्या देशाचा मालक ठरलेला आहे, आमची क्वीन एलिझाबेथ जी आहे ही आमच्या देशाची मालकीन आहे आणि तिला मालक आणि त्या परिवाराला मालक बनवून आम्ही राहतो. तुमचा देश समजा आणि समजा स्वतंत्र झाला तर तुमच्या देशाचा मालक कोण राहील? त्या नंग्या फकीरांनी महात्मा गांधींनी चष्मा वर केला, त्या चर्चिलच्या डोळ्यात डोळे घालून बघितलं आणि सांगितलं की आमदार आमच्या देशाचा मालक राहणार नाही, खासदार आमच्या देशाचा मालक राहणार नाही, संत्री मंत्री आमच्या देशाचा मालक राहणार नाही, प्रधानमंत्री आमच्या देशाचा मालक राहणार नाही, मुख्यमंत्री आमच्या देशाचा मालक राहणार नाही. आमच्या देशाचा मालक आमच्या देशाचा सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य नागरिक हा भारताचा मालक ठरेल.
आणि आपल्याला या स्वातंत्र्य संग्रामातून आपल्या संविधानाने आपल्याला मालक बनवलं आणि मालकाने मालकासारखं राहिलं पाहिजे. मालक जर मालकासारखा राहिला नाही तर घराचे वाशे फिरायला टाइम लागत नाही. त्यामुळे घ्या कोणाचे पैसे, खा कोणाचं बी मटण आणि दाबा पंजाचं बटन, असं काही म्हणते. कोणी म्हणतात की नोटा घ्या पण मतदान करू नका असंही म्हणतात. मात्र गड्यो, आपण नागरिक आहोत म्हणून मतदार आहोत. आणि आता जर आपण आपलं मत विकायला लागलो, आपण स्वतःला जर विकायला लागलो तर आपणही आता जनावर झालो आहोत. ही देखील एक या निमित्तानं आपल्या सर्वांना शांततेचं आणि सभ्यतेचं आव्हान करू द्या. कारण जो भी कहेंगे सच कहेंगे, सच के सिवा कुछ नहीं कहेंगे. ज्या काँग्रेस पक्षाने या देशाला स्वातंत्र्य दिलं, ज्या काँग्रेस पक्षाने या देशाला संविधानाच्या माध्यमातून लोकशाही साकारली आणि त्याच पक्षाचे जर आम्ही आमच्या विचाराला जर सोडायला लागलो तर काळ आम्हाला माफ करणार नाही. आणि त्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षाने हा फासा टाकलाय की आपल्याला विकत घ्यायचा, आपल्याला स्वाभिमान विकत घ्यायचा, जाती धर्मात आपल्याला विष आपल्या डोक्यात कालवायचं, आफूची गोळी धर्म असते ती आपल्याला खाऊ घालायची आणि एकीकडे आपल्याला भ्रष्ट करायचं आणि दुसरीकडे आपल्याला जाती जातीमध्ये विभागणी करायची आणि मग भांडणं लावून द्यायची आणि खुशाल राज्य करायचं. फोडा तोडा आणि राज्य करा हे इंग्रजांचं काम भारतीय जनता पक्ष आज करत आहे. आणि हे करत असताना वारेमाप जो पैसा कमवला आहे त्यातून पैशाच्या माध्यमातून ते राजकारण करतात आहे. पैसा फेक तमाशा देख नावाचं वगनाट्य भारतीय जनता पक्ष तमाशाच्या माध्यमातून ते आपल्या सगळ्यांकडून करून घेत आहे. या तमाशाचं पात्र आपल्याला बनायचं नाही. आपल्याला आपला आन बान आणि शान म्हणजे आपला स्वाभिमान जो आहे तो टिकून ठेवण्याचं आव्हान आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला सर्वांना करू इच्छितो. सरते शेवटी अंधार फार झाला पंथी जपून ठेवा. भ्रष्टाचार जो आहे तो खूप झाला आणि यावेळेस जर आपण चुकलो तर आपल्याला काळ माफ करणार नाही. काय म्हणाले ते नरेंद्र मोदी की प्रत्येकाच्या खात्यात किती पैसे टाकू? पंधरा लाख टाकू. आले का? दरवर्षी किती कोटी नोकऱ्या उपलब्ध करू? दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या उपलब्ध करू. अकरा वर्ष झाले त्या बाबाला. बावीस कोटी नोकऱ्या ज्या नोकरीवर होते आता नोकरीवर लागणं बी बंद झाले. नोकरीला लागले म्हणून पहिले काही कोणी पेढा खाऊ घाले, काही साखर खाऊ घाले, आता कोणाला नोकरी बी नाही आणि नोकरी नसल्यामुळे छोकरी बी आता कोणाला द्यावा, तो बी एक नवीनच भानगडून बसली. घरात पोरगा असला त्याचे लग्न होणे राहिले. आणि या सर्वांना जबाबदार या देशाची अर्थव्यवस्था खिळखिळी करणारी, शेतीचं नुकसान करणारी, शेतमालाचं नुकसान करणाऱ्या या सर्व व्यवस्थेला नरेंद्र मोदी जबाबदार आहे. बडे मिया तो बडे मिया, छोटे मिया सुभान अल्लाह. देवेंद्र फडणवीस त्यांच्यासारखे नुसता अंग हलू हलू भाषण करतो बिचारा.
मात्र पन्नास खोके आणि एकदम ओके नावाचा नारा या महाराष्ट्रात दिला. अलीबाबा और चाळीस चोर हे आज मंत्रिमंडळाला कुठेतरी म्हणावं लागतात आहे. आणि देवेंद्र फडणवीस काय करतात आहे तर भ्रष्टाचारावर भ्रष्टाचार, भ्रष्टाचारावर भ्रष्टाचार, शासकीय जमिनी विक, ठेकेदारांकडून पैसे घे, मुंबई विक, पुण्यातला जमिनी विक, जाती जातीत भांडण लाव, हे काम आज देवेंद्र फडणवीस करत आहे. तो बडे मिया तो बडे मिया देवेंद्र फडणवीस, तुमचे आमदार छोटे मिया सुभान अल्लाह, त्यांचं काय चाललंय, कुठे काय चाललंय याची तर गंमतच वाटते. वारंवार असा माणूस कसा आपण निवडून देता. मात्र या माध्यमातून आता आपल्याला एक चांगुलपणाच्या अनुषंगाने सुरुवात ही कुठेतरी केली पाहिजे आणि प्रकाश शेगोकारांच्या माध्यमातून या सर्व गोष्टींवर प्रकाश टाका. अंधार फार झाला पण ती जपून ठेवा. अंधाराचं बटन नसतं, प्रकाशाचं बटन असतं. एका खोलीत किती काळा कुट्ट अंधार असला आणि माचीसची फक्त एक ठिणगी पेटवली तरी खोली प्रकाशाने भरून जाते. आज या सर्व पार्श्वभूमीवर प्रकाश शेगोकारांना आपण या प्रकाश स्वरूपातून या सर्व भ्रष्ट कार्यक्रमाचा आणि वाताहत झालेल्या गोष्टींच्या अनुषंगानं संधी द्या, एवढीच या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो. मागच्या वेळेस शैलेंद्र पाटील असतील, कैलास देशमुख असतील आणि शिवाजी बुरुंगले या यांनी यांच्यासोबत जयंतासारखे, किरण सारखे माझे जे आप्त मंडळी असतील, मुस्लिम धर्मातले, दलित समाजातले, या सर्वांच्या माध्यमातून एक सोनेरी स्वप्न शेगावला पडलेलं आहे, ज्याच्यामध्ये ज्येष्ठ नेत्यांचं ज्यामध्ये मार्गदर्शन आहे, त्यांचं त्यामध्ये आशीर्वाद आहे. आणि या निमित्तानं एक नवीन टीम ही शेगावमध्ये नव्हे तर बुलढाणा जिल्ह्यात आणि शेगाव बुलढाणा जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात एक सक्षम अशा स्वरूपाचं नेतृत्व, एक टीम शेगावच्या माध्यमातून उभरून येत आहे. यांच्या पाठीशी आपण सर्वांनी राहा ही व्यक्तिगत विनंती आपल्याला करतो, कारण या सर्वांचे सर्व भारदस्त आहेत, यांना मोठी परंपरा आहे. मात्र आज महाराष्ट्राचं नेतृत्व आज कुठे ना कुठे तुमच्या हातात सर्वांच्या आलेलं आहे. या संधीचं सोनं आपण मतदानाच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला करून निश्चित कराल हे साकडं संत गजानन महाराजांना आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी टाकतो. आणि पंजा आणि पंजा आणि केवळ पंजा या उमेदवारांना आपण विजय करा हे आव्हान करतो. आणि सर्व जे उमेदवार आहेत त्यांनी समोर यावं ही एक सूचना त्यांना या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. आपले उमेदवार जे आहेत ते आता धन्यवाद आणि आभार कोणाचे मानतो नाही, मात्र या सभेच्या निमित्तानं शेवटचे दोन शब्द सांगतील अशी मी त्यांना सूचना. आभार.
शेगाव विचारांना संत गजानन महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो नतमस्तक होतो आणि आजच्या सभेला प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ, तसेच हनुमंतराव पवार आणि आदरणीय मंच, सर्व मंचावरील नेते आणि उमेदवार आणि मतदार बंधू आणि भगिनी आणि तसेच पत्रकार मित्र, या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो व आम्हा सर्व उमेदवारांना पंजासमोरील बटन दाबून दोन तारखेला प्रचंड मत बहुमताने विजयी करावं ही विनंती करतो. धन्यवाद.
मोबाईल वाले भाऊ, गाडणं झालं की मागे येऊन दादा, गाडणं झालं की या मागे मागे, या मागे मागे मोबाईल वाले. अरे काही फायदा नाही, मोबाईल वाले थोडस मागे या ना. सर्व विजयचा वी करा. शैलेंद्र भाऊ.
शेगावकर जनतेला एक आश्वस्त करतो, महत्वाचं सांगायचं राहून गेलं. शेगाव शहराचा.